कुपवाडमधल्या सिमेंटच्या रस्त्यासाठी येणाऱ्या अडचणीसंदर्भात आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्याकडे सर्व माहिती देऊन पाठपुरावा केला जाईल, अशी माहिती भाजपा नेते माजी उपमहापौर मोहनबापू जाधव यांनी केली आहे. कुपवाडमध्ये मुख्य रस्त्यावर सिमेंटचा ट्रिमिक्स रस्ता केला जातोय, मात्र अतिक्रमणे आणि भुयारी गटार नसल्याने पाण्याचा निचरा होण्यात अडचणी येणार आहेत. सिमेंटचे पोल रस्त्याच्या आडवे येत असल्याने काम ठप्प आहे. काम ठप्प असल्याने वाहतुकीची कोंडी होत आहे, लोकांची गैरसोय होत आहे. मनपा प्रशासनाने पाहणी केली आहे, मात्र तातडीने रस्ता सुरू करण्यासाठी येणारी अडचण दूर करणे आवश्यक आहे. किरकोळ कामासाठी रस्त्याचे काम रेंगाळू नये यासाठी त्वरित प्रयत्न होणे आवश्यक आहे. याबाबत भाजप नेते मोहन जाधव यांनी लवकरच आमदार सुधीरदादा गाडगीळ हे कामाची पाहणी करणार असल्याचे म्हटले आहे.
आज जे कुपवाडमध्ये रिमिक्स कॉन्क्रीट रस्ता चालू आहे, तो कॉन्क्रीट रस्ता अतिशय संथ गतीने चालू आहे आणि वाहतुकीची कोंडी होत आहे. एवढी कोंडी होत आहे की जवळजवळ अर्धा अर्धा तास वाहन बाहेर निघायला लागायला. त्यामुळं काही वाहनं आपल्या गावात गल्लीबोळातून घुसायला आल्यात, त्या बाजूला सुद्धा ट्रॉफिक जाम व्हायला आले. तर याचा तोडगा काढला पाहिजे आणि हे तोडगा काढण्यासाठी आम्ही आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना बोलवून स्थळ पाहणी करून जे काय करावं लागतंय, रस्ता त्वरित सुरू होण्यासाठी जे काय करावं लागतंय ते त्वरित आम्ही त्यांना करायला सांगू आणि या मार्गावर पडदा पाडू. काल जे आंदोलन झालं, काल व्यापाऱ्यांनी हे केलं, आयुक्त आले होते, पण त्यातून काही तोडगा निघालेला नाही. व्यापाऱ्यांचं हाल चालू आहे. आता थोड्या दिवसात शाळा सुरू होणार, मुलं ये जा करण्यासाठी त्यांना तातडीनं रस्ता होणं गरजेचं आहे. आणि कुपवाडमध्ये एवढ्या दिवस रस्ता चालू नाही पाहिजे होता, त्वरित हा रस्ता फास्ट झाला पाहिजे. एक दीड महिना झाला तरी रस्ता एक बाजू अजून व्हायला आल्या तरी इकडल्या बाजूला 1.5 महिना, मग हे वाहतुकीची कोंडी किती होणार? याच्यावर आयुक्तांनी आणि प्रशासकीनं तातडीनं यात तोडगा काढावा. सुधीरदादा स्थळपाणी करणार आहेत आणि त्यातून मार्ग काढतील असा आमचा विश्वास आहे. व्यापाऱ्यांनी सुद्धा त्यांना सहकार्य करावं, ज्यांचे अतिक्रमण असतील त्यांनी काढून घ्यावीत आणि या मार्गावर तोडगा तातडीनं निघावा अशी कुपवाडकरांची सर्वांची मागणी आहे.